तर ती असं सहसा इतकं कॉल वगैरे करत नाही. लगेचच ताईला मी म्हणाली की मला एक दुसरा अर्जंट कॉल आहे आणि ते अकाउंट मी गेले एक ते दीड वर्ष माझ्यासाठी खूप धक्कादायक होतं. दीड वर्षाची जी मेहनत आहे ती पूर्ण शून्य झाली आणि मी स्वामींची मूर्ती हातामध्ये घेऊनच बसलेली होती. जास्त भीती मला या गोष्टीची वाटली. नमस्कार मंडळी, धनंजयची श्वेता या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे. मला माहिती आहे की माझा हा व्हिडिओ खूप उशिराने येत आहे. सध्या या चॅनलवरती मी व्हिडिओज खूप कमी टाकत आहे, पण तुम्ही समजू शकता की माझं लहान बाळ आहे आणि सध्या माझं पूर्ण फोकस पॅरेंटिंगवरती आहे. माझ्या बाळाला जास्तीत जास्त वेळ देण्याचा मी प्रयत्न करत आहे. सोबतच ऑफिस आणि घर आहेच, त्यामुळे मी इथे व्हिडिओज थोडे कमी टाकत आहे. पण मला नक्कीच तुम्हा सगळ्यांना भेटण्याची आतुरता खूप असते आणि नक्कीच माझ्याकडे जसा जसा वेळ वाढत जाईल तसं तसं मी या चॅनलवरती फ्रिक्वेन्सी व्हिडिओची वाढवेन आणि तुमच्यापर्यंत छान छान इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आणत राहील. आजचा व्हिडिओ काय आहे हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही, कारण थंबनेलमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की मी स्वामी समर्थांचा मला आलेला अनुभव सांगणार आहे. तर गेले दोन तीन दिवस अगोदरच हा अनुभव आला आणि म्हणूनच म्हटलं की तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करावा आणि तुमच्यापर्यंत माझा अनुभव पोहोचवावा. तर झालं असं की गेले तीन आठवडे मी श्री स्वामी समर्थांची उपासना करत आहे. श्री गुरुदेव दत्त त्यांचं संक्षिप्त चरित्र आणि स्वामींचं चरित्र असे दोन मी वाचन करत आहे दररोज. आणि तसं सांगायला गेलं तर मी श्री स्वामी समर्थांचे लहानपणापासूनच भक्त आहे. आमच्या जवळच केंद्र होतं आणि माझी आजी तिथे दर गुरुवारी न चुकता जायची. ती स्वामींची खरंच खूप मोठी भक्त होती. उठता बसता ती श्री स्वामी समर्थ म्हणजे तिच्या तोंडातच असायचं स्वामींचं नाव, कधी असं चुकायचीच नाही ती. जेवताना, पाणी पिताना, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये ते स्वामींचं नाव घ्यायचे आणि तिचेच संस्कार आमच्यामध्ये रुजले आणि तिच्यासारखीच मलाही सवय लागली. मी केंद्रामध्ये इतकी आवर्जून नाही जायचे, पण ती जेव्हा पण न्यायची तर स्वामींच्या आरती, प्रार्थना, जे काही स्तोत्र आहेत ते सगळे कानावरती लहानपणापासून पडलेले आहेत आणि त्याच्यामुळे ती एक गोडी निर्माण झाली स्वामींच्या प्रती. आणि माझ्याही तोंडात आपसुकच जरी मी दररोज नामस्मरण नसेल करत तरीही स्वामींचं नाव माझ्या तोंडामध्ये नेहमी असतं. अगदी सुखाचा क्षण असो किंवा दुःखाचा क्षण असो, उठता बसता मलाही ती सवय लागलेली आहे. उपासना चालू केल्यानंतर बराच घरामध्ये सकारात्मक बदल आणि माझ्यामध्ये मी बघत आहे.
तर गेल्या शुक्रवारी झालं असं की शौर्य खेळत होता आणि देवारा आमचा त्याच्या हाताशी लागेल असाच आहे सध्या. तर तो देवाच्या मूर्ती आणि हळदी कुंकू वगैरे या सगळ्या गोष्टी रोज हात लावत असतो. आमचंही लक्ष असतं की काही त्यांनी नुकसान करू नये. पण त्या दिवशी झालं असं की त्याने स्वामींच्या मूर्तीला हात लावायला आणि मी उठून तिथपर्यंत जायला एकच वेळ आणि ती मूर्ती त्याच्या हातातून खाली पडली. ती मूर्ती सिरॅमिकची होती, त्यामुळे लगेच तुटली. स्वामींचा जो मुखवटाचा भाग होता तो मूर्तीपासून वेगळा झाला. आल्यानंतर शौर्याने माझ्याकडे पाहिलं आणि मी त्याच्याकडे पाहिलं आणि शुक्रवारचा दिवस होता आणि गुरुवारची मी उपासना केलेली होती. आणि काय माहिती म्हणजे मला असं वाटलं की काही चुकलं की काय गुरुवारी, की आज असं झालं. मी शौर्याला म्हटलं की जे बाप्पा ला आपण ठेवून देऊया आता, आता नको हात लावू. आणि त्यानंतर तो खाली त्याच्या पप्पांसोबत खेळायला गेला. आणि मूर्ती तुटल्यानंतर थोडीशी हुरहुर माझ्या मनाला लागलीच होती की काही वाईट संकट येतं आहे की काय. तर ती मूर्ती मी हातामध्ये घेतली आणि जस्ट मी ॲमेझॉनवरती सर्च करतच होते की मेटलची म्हणजे ब्रासची मूर्ती आहे का स्वामींची ऑनलाईन अवेलेबल आणि ती कितीला आहे वगैरे असं माझं बघणं चालू होतं. आणि सोबतच माझ्या बहिणीचा कॉलही चालू होता. तिच्याशी बोलता बोलता मी मूर्ती बघण्याचंही काम करत होते. पण मनामध्ये माझ्या एका <laughs> साईडला हेही चालू होतं, मी स्वामींची माफी मागत होती. मी स्वामींची प्रॉपर माफी मागितली की काही चुकलं असेल तर माफ करा, आज जे काही झालं त्याच्यासाठी माफ करा आणि जे काही संकट येणार असेल तुम्ही ते प्लीज बघून घ्या, कारण बाळाच्या हातून झालेलं आहे, मुद्दाम नाही झालेलं. तर मला माहिती आहे की तुम्ही नेहमी आमच्यासोबत आहात आणि तुम्ही राग नाही मानणार. एवढं मी म्हणाल्यानंतर मला वेटिंगवरती कॉल यायला लागला माझ्या मैत्रिणीचा आणि तिचं नाव आहे भाग्यश्री. तर <laughs> तिचा कॉल यायला लागला. तर ती असं सहसा इतकं कॉल वगैरे करत नाही, मेसेजवरतीच बोलत असते. तर मी तिला व्हॉट्सअपवरती मेसेज केला की काय झालं बोल, कारण ताईचा कॉल ऑलरेडी चालू होता. तर तिने मला सांगितलं की तुझं इंस्टाग्राम अकाउंट हॅक झालेला आहे, पटकन बघ. आता इंस्टाग्राम अकाउंट हॅक झालं आहे हे मी वाचताच लगेचच ताईला मी म्हणाली की मला एक दुसरा अर्जंट कॉल आहे, मी फोन ठेवते करून. इंस्टाग्राम अकाउंट हॅक होणं आणि स्वामींची मूर्ती तुटणं हे मला इतकं म्हणजे असं वाटायला लागलं की हे त्याच्यामुळेच झालं की काय, स्वामी रागवले की काय. आणि इंस्टाग्रामचे आता आमचे more than ninety five K followers आहेत माइंडफुल पॅरेंटिंग. तुम्हाला जर माहिती नसेल तर तुम्ही तिथे फॉलो करू शकता, जिथे मी लहान मुलां आणि पॅरेंटिंगविषयीच्या व्हिडिओज टाकत असते. आणि ते अकाउंट मी गेले एक ते दीड वर्ष त्याच्यावरती काम करत आहे आणि लोकांचा विश्वास, प्रेम आणि भरपूर आम्हाला त्यातून मिळालेलं आहे. आणि जी काही भरभराट आहे त्याच्यामध्ये त्या पेजचाही हात आहे. आणि क अचानक ते अकाउंट हॅक होणं माझ्यासाठी खूप धक्कादायक होतं, कारण पूर्ण एक ते दीड वर्षाची जी मेहनत आहे ती पूर्ण शून्य झाली. आणि मला कुठेतरी विश्वास पण होता की ठीक आहे, झालं तर झालं, आपण पुन्हा रिस्टार्ट करू. पण एका साईडला दुसरं मन असं म्हणत होतं की आपली मेहनत पूर्ण शून्य झालेली आहे, कारण माझं बाळ सांभाळून, घर सांभाळून, माझं ऑफिस सांभाळून मी ते इंस्टाग्राम अकाउंट चालवत आहे. आणि तुम्हाला माहिती असेल जे सोशल मीडियावरती आहेत की असं म्हणजे एवढं सगळ्या गोष्टी करून सोशल मीडियावरती पण ॲक्टिव्ह राहणं किती अवघड असतं. आणि मी खरंच खूप त्यावेळेला घाबरले आणि स्वतःला अशी हिंमतही देत होती की नाही, स्वामी असं माझ्यासोबत करू नाही शकत. आणि मी स्वामींची मूर्ती हातामध्ये घेऊनच बसलेली होती आणि मी स्वामींना म्हटलं की तुम्ही खरंच रागवले आहात का? मी तर मूर्ती पाहत होती ना मेटलची ॲमेझॉनवरती, मी तुम्हाला परत आणणार होती ना. असं म्हणाल्यानंतर मी लगेचच जो अकाउंट आहे तो चेक केला आणि तिथे भरपूर साऱ्या अशा चार पाच पोस्ट टाकलेल्या होत्या हॅकरने आणि त्याच्यावरती लिहिलेलं होतं की we are able to log in but we will not hack this account. आणि नेक्स्ट स्टोरीमध्ये त्यांनी लिहिलेलं दिस is not good, म्हणजे ते मला म्हणत होते की हे बरोबर नाही झालं, आम्ही लॉग इन करू शकलो पण हॅक नाही झालं. तर ते वाचल्यानंतर मला कळालं की अजूनही आपल्या हातामध्ये आपलं अकाउंट आहे आणि मी लगेचच माझ्या अकाउंटचे पासवर्ड चेंज केले, सगळ्या अकाउंटचे. योगायोगाने माझ्या मिस्टरांचा मोबाईलही घरात होता, त्यांच्या म्हणजे मोबाईलमध्येही अकाउंट लॉग इन आहे, तिथूनही मी रिमूव्ह करून टाकलं अकाउंट. आणि अकाउंटचा पासवर्ड चेंज केल्यानंतर ज्या काही स्टोरीज पोस्ट त्याने टाकल्या होत्या त्या सगळ्या मी रिमूव्ह केल्या. सगळ्यात जास्त भीती मला या गोष्टीची वाटली की अकाउंट जरी <laughs> आमचं हॅक झालं, म्हणजे जरी झिरो झालं असतं तरीही जास्ती चिंता मला या गोष्टीची वाटत होती की आमच्या अकाउंटवरती लोकं कोर्सेस घेत आहे, म्हणजे आम्ही कोर्सेस विकतो आणि लोकं आमच्या नंबरवरती पेमेंट करतात, आम्ही त्यांना मेसेजमध्ये आमचा नंबर शेअर करतो, तर लोकं विश्वासाने त्या नंबरवरती पैसे पाठवतात आणि हे अकाउंट हॅक झालेलं आहे तर लोकांनी जर पैसे पाठवले तर खूप सारा गोंधळ होईल, लोकांसोबत अविश्वास निर्माण होऊ शकतो. ती जास्ती मला भीती वाटू लागली आणि मी लगेचच स्टोरी टाकली आणि लोकांना सांगितलं की आमचं अकाउंट हॅक झालेलं आहे, आम्ही त्याच्यावर काम करत आहोत, तरीही तुम्ही माझ्या पर्सनल अकाउंटवरती संपर्क करू शकता जर पेमेंट वगैरे केलं असेल तर, आणि प्लीज आत्ता सध्या पेमेंट करू नका कुठल्याही कोर्ससाठी. ते सांगितल्यानंतर मी लगेचच घराला लॉक करून खाली गेले आणि मिस्टरांना शोधू लागले. पार्किंगमध्ये शोधतीये, गार्डनमध्ये शोधतीये, ते कुठेच मला दिसत नव्हते. पूर्ण <laughs> सिक्स फ्लोअरपासून खाली ग्राउंड फ्लोअरपर्यंत मी पायऱ्यांना उतरते, कुठेच दिसत नव्हते आणि माझी चिंता खूपच वाढू लागलेली. आणि मी सेकंड का थर्ड फ्लोअरवर आल्यानंतर पाहिलं की ते सिक्स फ्लोअरवर घराच्या बाहेर उभे आहेत. मी लगेचच <laughs> त्यांना सांगितलं की तिथेच थांबा, अर्जंट काम आहे. आणि मग आम्ही भेटलो आणि मी त्यांना सांगितलं की अकाउंट हॅक झालेलं आहे. त्यांनी पाहिलं, त्यांनी सांगितलं की चिंता नको करू, अकाउंट अजूनही आपल्या हातामध्येच आहे. तर मी त्यांना लगेचच म्हणाले की चला आपण जाऊया आणि स्वामींची मूर्ती घेऊन येऊया, आज असं असं झालेलं आहे. आधीच मला हुरहुर वाटत होती आणि स्वामींनी आपल्याला या मोठ्या संकटामधून जर टाळलं असेल तर आपल्याला आत्ताच मूर्ती आणली पाहिजे. आणि त्याच्यानंतर आम्ही दोघं शौर्याला घेऊन बाहेर पडलो. सगळ्यात पहिले श्री स्वामी समर्थांची मूर्ती घेतली आणि त्याच्यानंतर माझ्या मनाला शांती मिळाली. तर सांगण्याचा उद्देश हाच आहे या अनुभवातून की कितीही मोठं संकट असू दे, स्वामी सांगतात ना, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तर ते खरंच आहे. ते खरंच आपल्यासोबत असतात. आपल्याला कुठल्याही संकटात, कुठल्याही परिस्थितीमध्ये घाबरायची गरज नाही. आणि जरी अशा काही गोष्टी झाल्या तरी लगेच स्वामींची माफी मागून योग्य त्या गोष्टी त्यांची आज्ञा घेऊन केल्या पाहिजेत. आणि खरंच स्वामी इतके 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 त्यांच्या भक्तांना नेहमी तारत असतात, नेहमी त्यांच्या भक्तांच्या पाठीशी उभे असतात. त्यामुळे त्यांच्या भक्तांसोबत अशा चुकीच्या गोष्टी होणे फार दूरच आहे. मी खरंच म्हणजे हा अनुभव, मी एकच अनुभव सांगितला, पण माझ्या आयुष्यामध्ये असे बरेच अनुभव आलेले आहेत जिथे जिथे स्वामींनी एक ढाल बनून माझ्या सोबत उभे राहिलेले आहेत. कारण गेले दोन महिन्यांपूर्वी आमच्या बिल्डिंगमध्ये खूप पाणी घुसलं होतं आणि जवळजवळ दोनशे ते अडीचशे गाड्या पूर्ण स्क्रॅपमध्ये गेल्या लोकांच्या. आणि मी आमची गाडी जस्ट बाहेर आणून लावली आणि त्यानंतर खूप जोरात पाऊस होऊन ती दुर्घटना घडली. तर त्यामध्ये आमची गाडीही वाचली होती. त्यावेळेलाही स्वामींनी आम्हाला तारलं होतं. तर असे खूप अनुभव आहेत ज्याच्यामध्ये नेहमी स्वामी मदत करतात. दररोज प्रत्येक क्षणी ते सोबत असतात. त्यामुळे मला हा अनुभव तुम्हाला शेअर करू वाटला की तुमच्याही आयुष्यात कुठले प्रॉब्लेम्स असतील, तुम्हीही कुठल्या परिस्थितीमधून जात असतील, कुठल्या गोष्टी मनासारख्या घडत नसतील किंवा कशातून बाहेर येण्याचा मार्ग माहीत नसेल तर नक्कीच तुम्ही स्वामी समर्थांची उपासना करा, नित्यसेवा करा. नाही जमलं त्यांचे जपमाळ करायला तरी त्यांचं नाव तोंडामध्ये ठेवा. जर जमत असेल तर तुम्हीही संक्षिप्त गुरुचरित्र आणि स्वामींचं जे चरित्र आहे ते वाचू शकता. आणि ते कसं वाचायचं आणि कसं त्यांची पूजा करायची दर गुरुवारी, त्याची जर तुम्हाला व्हिडिओ हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हालाही स्वामींचे काही अनुभव आले असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि यस, तुम्ही जर कमेंट बॉक्समध्ये मला विचारलं की स्वामींची उपासना कशी करायची तर मी नक्कीच त्याचा व्हिडिओ बनवेल. आणि तुम्ही इतकं सगळेजण भरभरून प्रेम देत आहात या चॅनेललासुद्धा आणि तुमच्यापैकी काही जण माइंडफुल पॅरेंटिंगवरती पण फॉलो करत आहेत, तर तुमच्या सगळ्यांसाठी मनापासून खरंच खूप कृतज्ञता की तुम्ही विश्वास ठेवत आहात, तुमचा वेळ देत आहात आणि इतकं प्रेम करत आहात. Thank you.